छत्रपती संभाजीनगरहून धुळ्याला जाणाऱ्या बसला समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोने आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास जोरदार धडक दिली. यावेळी बस संरक्षण भिंतीवर चढली, परंतु चालकाच्या प्रसंगावधानतेमुळे बस खोल दरीत कोसळण्यापासून बचावली. यामुळे मोठा अपघात टळून बसमधील चाळीस प्रवाशांचा जीव बाल बाल बचावला आहे. छत्रपती संभाजीनगर ते धुळे बस क्रमांक एम एच पंधरा जे सी छेचाळीस साठ ही चाळीस प्रवाशांची घेऊन जाणारी बस आज दुपारी दोन वाजेच्या सुमारास वेरूळ घाटातून जात होती. यावेळी समोरून भरधाव वेगात येणाऱ्या टेम्पोने बसला समोरून जोरदार धडक दिली. जोरदार धडकेमुळे बस वेरूळ घाटातील संरक्षण भिंतीवर चढत पुढे होती. मात्र बस चालकाने मोठ्या खुबीने बस नियंत्रण मिळवले. यामुळे बस खोल दरीत जाण्यापासून वाचली आणि चाळीस प्रवाशांचे प्राण बाल बाल बचावले. या अपघातात कुणालाही इजा झालेली नाही. या दरम्यान बसला धडक दिल्यानंतर टेम्पो चालक अपघातस्थळावरून फरार झाला आहे. माहिती मिळताच खुलताबाद पोलीस अपघातस्थळी दाखल झाले आहेत. बसमधील प्रवाशांना चालक व वाहकांनी दुसऱ्या बसमध्ये बसून दिले आहे. या अपघातात वेरूळ घाटात काही वेळ वाहतुकीची कोंडी झाली होती. पोलीस कर्मचारी प्रमोद साळवी, राहुल दांडगे यांनी वाहतूक सुरळीत केली. या संदर्भात थेट फोन लाईन वरून जोडले गेलेत आमचे प्रतिनिधी अमोल. काय काय सांगशील, छत्रपती संभाजीनगर वरून ही छापेमारी कशी करण्यात आली आहे?
छत्रपती संभाजीनगरहून धुळ्याला जाणाऱ्या बसला समोरून भरधाव वेगानं येणाऱ्या टेम्पोने जोरदार धडक दिली. यावेळी बस संरक्षण भिंतीवर चढली, परंतु चालकाच्या प्रसन्नतेमुळे बस खोल दरीत कोसळण्यापासून वाचली. यामुळे मोठा अपघात टळून बसमधील चाळीस प्रवाशांचा जीव बालंबाल वाचलाय. छत्रपती संभाजीनगर ते धुळे बस क्रमांक एम एच पंधरा जे सी शेहेचाळीस साठ ही चाळीस प्रवासी घेऊन वेरूळ घाटातून जात होती. मात्र यावेळी समोरून भरधाव वेगाने येणाऱ्या टेम्पोनं बसला समोरून जोरदार धडक दिली. जोरदार धडकेमुळे बस वेरूळ घाटातील संरक्षण भिंतीवर धडकली. मात्र बस चालकाने मोठ्या खुबीने बस नियंत्रण मिळवले. यामुळे बस खोल दरीत जाण्यापासून वाचली आणि चाळीस प्रवाशांचे प्राण बालंबाल वाचले. या अपघातात कोणाला इजा झाली नाही. दरम्यान बसला धडक दिल्यानंतर टेम्पो चालकाने अपघातस्थळाहून फरार झाला. माहिती मिळताच खुलताबाद पोलीस अपघातस्थळी दाखल झाले. मात्र अपघातात वेरूळ घाटात काही वेळा वाहतूक कोंडी होती. पोलीस कर्मचारी प्रमोद साळवे, राहुल दांडगे यांनी वाहतूक कोंडी सुरळीत केली.